ते व्यक्तिगत प्रश्न असले तरी ते महत्वाचे आहेत, पण जे केंद्रित झालेलं आहे त्याच प्रश्नावरती पूर्णपणे जी केंद्रित झालेली आहे ती चुकीची आहे हे आपण असताना लक्षात. आणि म्हणून मी म्हणालो की अनेक वेळा आंबेडकरी चळवळीला, फुले शाहू आंबेडकरी चळवळीला संधी मिळाली, नेतृत्व करण्याची संधी मिळाली, ती संधी आपण स्वीकारली नाही, अंगावरती घेतली नाही किंवा त्या दृष्टीने आपण कधी विचारही केला नाही, अशी परिस्थिती आहे. या युद्धाची सुद्धा परिस्थिती आपण पहा, लुटुपुटूच्या युद्धामध्ये गेली पंचवीस तीस वर्ष एकोणीसशे नव्वद पासून दहशतवाद्यांचा देशाच्या ह्या टोकाला त्या टोकाला कुठल्या नाही कुठल्या तरी टोकाला घटना घडतच आहे. भारतीय आर्मी आर्मी जी फक्त युद्धाच्या वेळेस कॅन्टोन्मेंटमधनं बाहेर पडली पाहिजे, ती आज आपण बघत असाल की गेली तीस वर्ष ती कॅन्टोन्मेंटच्याच बाहेर आहे आणि बॉर्डरवरती बसलेली आहे. म्हणजे ज्याला आम्ही असं फायनल युद्धासाठी तयार केलं, तू गेले तीस वर्ष फायनल युद्धच लढतोय अशी परिस्थिती आहे. कुठंच रेस्ट नावाचा असणारा प्रकार नाही अशी परिस्थिती आहे. या देशामधला जो सगळ्यात महत्वाचा जो आहे की हा आतंकवाद्यांचा, टेररिस्टचा इश्यू कायम संपवण्याची तुमच्याकडे संधी आली होती की नव्हती? तुम्ही त्या परिस्थितीमध्ये होता की नव्हता?
मी जसं म्हणालो, काँग्रेसवाले बोलणार नाहीत, समाजवादीवाले बोलणार नाहीत, कम्युनिस्टवाले बोलणार नाहीत, कारण का त्यांचा इतिहासच त्यांच्या विरोधात आहे, त्यांचा इतिहासच त्यांच्या विरोधात आहे. आणि म्हणून मी म्हणत होतो तिथे की ही संधी आहे. संधी काय आहे की जशी अमेरिका इराणला ॲक्सेस ऑफ इव्हल म्हणून त्या ठिकाणी संबोधते, तशा रीतीने जग आज पाकिस्तानकडे बघत असताना की ॲक्सेस ऑफ टेररिझम आहे. ठीक आहे, माझं म्हणणं आहे बाबासाहेबांनी असताना टू नेशन थिअरी मांडून असताना पाकिस्तानचं एक्झिस्टन्स मान्य केलं. कशासाठी? तर गेले हजारो वर्ष या देशातला नागरिक जो आहे याच्यावरती राज्य परदेशातलाच माणूस येऊन करत होता, त्याच्यातून त्याची सुटका होते म्हणून बाहेरच्याला बाहेरचं द्या आणि आतल्याला आतलं द्या अशी असणारी भूमिका होती. सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून हे जे हमले होतात आहेत हे संपले पाहिजे, हा त्याचा मेन मुद्दा आहे. आणि हे सगळे हमले त्याच्या डोक्यामध्ये बसलेले आहे की पाकिस्तानवर. या युद्धामध्ये पाकिस्तान संपवण्याची संधी होती की नाही हा त्याच्यातला महत्वाचा आहे. जी काही पाकिस्तानची परिस्थिती झालेली आहे किंवा त्यांनी स्वतःहून करून घेतलेली आहे, त्यांनी पहलगामाच्या निमित्ताने एक चालून संधी तुम्हाला दिली होती पूर्णपणे. एक तर पाकिस्तानचं कंबर मोडणं किंवा एक पाकिस्तानचे पाच पाकिस्तान, सिंधचा एक भाग, कराचीचा एक भाग, पंजाबचा एक भाग आणि बलुचिस्तानचा असणारा एक वेगळा भाग आणि नॉर्थ ईस्ट जो आहे त्याच्यातला असणारा वेगळा भाग. हा एकेकाळी जगाचा अजेंडा होता.
आणि त्याला खूप घालणारं कोण होतं तर पूर्ण आर एस एस. मुशरफ हे पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष होते आणि आपल्या इथं अटल बिहारी वाजपेयींचं गव्हर्नमेंट होतं. पाकिस्तानवरती एवढं कर्ज झालं होतं.